पाठीशी उभा राहण्याचा प्रश्न येत नाही. मी या ठिकाणी एक नैतिक जबाबदारी म्हणून आणि या जगात माणुसकी अद्याप जिवंत आहे म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट पियुष नरेंद्र पाटील, सामाजिक कार्यकर्ता आहे. माझ्या शेजारी आजी आजोबा आहेत आणि यांचं गेल्या 2 दिवसाला जळगाव महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने 15 दिवस पहिले नोटीस बजावली होती, परंतु अचानक येऊन हे घर या ठिकाणी पाडलेलं आहे. आज ते रस्त्यावर आहे, त्यांच्या डोक्यावर छत नाही. परंतु ज्या पद्धतीने महानगरपालिकेने ही कारवाई केली, माझं महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाला आणि आयुक्त महोदयांना आव्हान आहे की जळगाव शहरामध्ये किती असे अतिक्रमणं आहेत की जे पार्किंगच्या जागेत अनेक ठिकाणी हॉटेली चालू आहेत, त्या ठिकाणी बिअर बार चालू आहे, याचा हप्ता तुमच्यापर्यंत पोहोचतो आहे. अनेक ठिकाणी हॉस्पिटल उभारण्यात आलेले आहेत मोठमोठे, त्या ठिकाणी पार्किंगचा पत्ता नाही आहे, त्याचेही हप्ते यांच्यापर्यंत पोहोचत आहेत. आणि अनेक महानगरपालिकेच्या जागेंवर विविध मोठमोठे बिल्डर्स असतील, राजकीय पुढारी असतील, यांनी त्या जागा बळकावून ठेवलेल्या आहे. यांच्याकडे महानगरपालिकेचे कर्मचारी, अतिक्रमण विभाग लक्ष देत नाही. याच्या पलीकडे जळगाव महानगरपालिकेच्या समोरच जे मोठमोठे शोरूम्स त्या ठिकाणी उभे आहेत, याची एकाचीही त्या ठिकाणी पार्किंग नाही आहे. हा विषय अनेकदा वादग्रस्त ठरलेला आहे, परंतु वेळोवेळी त्यांच्याकडनं केवळ खंडणी घेण्यासाठी हे असे मुद्दे उठवले जातात आणि परत ते कालांतराने संपवले जातात. आणि माझं या निमित्ताने ही जी जागा आहे, हे जे आजी आजोबा या ठिकाणी राहत आहेत, ही जवळपास 1000 स्क्वेअर फीटची जागा आहे. हे 1000 स्क्वेअर फीटचा या ठिकाणी आज रोजी 3 ते 5 हजार रुपये भाव चालला आहे स्क्वेअर फीटचा. म्हणजे किमान 30 ते 50 लाखाची केवळ जागा आहे. याच्यावर जे इन्फ्रास्ट्रक्चर उभं राहील हे किमान आज 1.5 कोटीच्या घरात आहे. म्हणजे ही एवढी मोठी जागा बळकवून या ठिकाणी मोठा आर्थिक फायदा घडवून आणायचा हा कट या ठिकाणी रचला गेलेला आहे. जो हा शर्मा व्यक्ती आहे, जो हे सर्व घडवून आणतो आहे, हा आधी केवळ एक व्यक्ती होता, नंतर हा योगायोगाने महानगरपालिकेत कर्मचारी म्हणून भरती झाला आणि याने याच संधीचा फायदा घेऊन एक मोठी डिलिंग, माझ्या माहितीप्रमाणे जळगाव महानगरपालिका अतिक्रमण विभाग आणि याच्यामध्ये 10 लाख रुपयाची डिलिंग झालेली आहे. ते मिळालेले सुद्धा आहे अतिक्रमण अधीक्षकांना आणि त्याच्यानंतर ही कारवाई केली गेली आणि या ठिकाणी शर्माने वेळोवेळी या दोघा आजी आजोबांना जीवे ठार मारण्याच्या धमक्या दिलेल्या आहेत. पोलीस प्रशासन यांची दखल घेत नाही आहे. मी उद्या माननीय पोलीस अधीक्षक, जळगाव महानगरपालिकेचे आयुक्त यांची भेट घेणार आहे आणि उद्या आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी जमून ज्या पद्धतीने महानगरपालिकेच्या अतिक्रमण पथकाने हे घर पाडलं, या ठिकाणी ज्या पद्धतीने ड्रिल दाखवण्यात आली, खूप मोठी ड्रिल त्यांनी या ठिकाणी घडवून आणलेली आहे. आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उद्या येऊन पुन्हा त्यांचं घर उभं करून त्यांचा संसार आम्ही पुढे हे करणार आहे.
पण भाऊ, नंतर या दरम्यान जर काही कायदेशीर कारवाई झाली तर तुमच्यावर?
कायदेशीर कारवाई, चांगलं कामं करत असताना कायदेशीर अडचणी येत असतात. पोलीस प्रशासनाने त्यांचं काम करावं. आणखीन काही प्रशासन याच्यात सक्रिय होणार असेल तर त्यांनी याचं काम करावं. परंतु आता इथून मिशन अतिक्रमण जळगाव शहर ही मोहीम मी जळगाव शहरात राबवणार आहे. जर जळगाव शहर महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाला हे अतिक्रमण दिसत नसतील तर मी दररोज लाईव्ह शो करून हे अतिक्रमण महानगरपालिकेच्या लक्षात आणून देणार आहे. आणि जळगाव महानगरपालिकेचे अतिक्रमण विभाग आयुक्त ही मर्दानकी दाखवतील का हे आपण सगळे डोळ्यांनी बघूया पुढे.